lagnanantar hoilachprem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ऐकत आहोत प्रेक्षकांनो, आता खूपच धमाकेदार असा एपिसोड झालेला आहे बरं का. इथे काव्याना पार्थच्या खोलीमध्ये असते आणि ती पार्थला म्हणत असते, गोळ्या घ्या देशमुख. तेव्हा पार्थ डोळ्यानेच आणि चेहराच नाही म्हणून तिला म्हणत असतो. तेव्हा ती म्हणत असते, काय हे देशमुख, गोळ्या घ्याव्या लागणार आहेत, ही सकाळची आहे आणि ह्या दुपारच्या आहेत, त्यामुळे तुम्ही गोळ्या घ्या. तेव्हा इकडे तो तिच्याकडे पाहतो आणि म्हणत असतो, तुम्ही इथे माझ्यासोबत असाल, माझ्याजवळ असाल तर मला गोळ्या घ्यायची काहीच गरज नाही. तेव्हा काव्या म्हणते, मी तर आहेच, पण तुम्हाला औषध घेऊन लवकर बरं व्हायचं आहे ना, घ्या पटकन गोळ्या घ्या. असं म्हणून ती तिला जेवढ्या गोळ्या आहेत तेवढ्या ती देत असते आणि त्यावर पाणीसुद्धा देत असते. तेव्हा इकडे तुम्ही माझ्या बाजूला बसा ना काव्या, असं म्हणून आता काव्या लगेच पार्थच्या बाजूला बसते. आता इकडे काव्या म्हणत असते, खरं सांगू का देशमुख, त्या दिवशीची ती परिस्थिती माझ्या डोळ्यासमोरून जरी गेली ना तरी मला खूप भीती वाटते. असं वाटतं की मी त्या आगीत पडलेले होते आणि तुम्ही मला उगी उडी मारूनच आगीमधून वाचवण्याचं काम करत होतात. हे चित्र सगळं काही इथे माझ्यासमोर येत आहे. पण मला एक गोष्ट सांगा देशमुख, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशासाठी केल्या बरं? काय गरज काय होती तुम्हाला मला आगीतून वाचवायची? आणि तेव्हा इकडे तो म्हणत असतो, ते सगळं ठीक आहे काव्या, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मोबाईल घरामध्ये ठेवून बाहेर का पडला होतात आणि शिवाय मुळात तुम्ही घरच सोडून का बरं निघाला होतात? असं विचारल्यानंतर आता काव्याला मानिनीचे ते शब्द आठवतात. मानिनीने असं सांगितलं होतं, जा एकदाची पार्थच्या आयुष्यातून निघून, म्हणजे मी त्याला त्याच्यासारखीच चांगली मुलगी बघून त्याचं लग्न लावून देऊ शकेन. आणि आता काव्या हे सगळं आठवल्यानंतर पार्थ म्हणत असतो, सांगा ना काव्या, बोला ना, तुम्ही त्या दिवशी असं अचानकच घर सोडून का आणि कशासाठी गेला होतात? बोला काव्या, बोला. असं बोलल्यानंतर आता लगेच काव्या म्हणत असते, पार्थ देशमुख, तो विषय महत्त्वाचा आहे का आत्ता या घडीला? नाही, तुम्ही आराम करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. नाही काव्या, मला ऐकायचंय. जाऊ द्या, सोडा पार्थ, तो विषय आत्ता आपल्यामध्ये नकोय, समजलं? पण मला एक गोष्ट समजलंच नाहीये, तुम्ही का वाचवलं देशमुख मला सांगा ना, त्या आगीमध्ये मी पडले होते तर तुम्ही का वाचवलं, कशासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला, असं काव्या विचारत असते. तेव्हा का प्रे जो आपला पार्थ आहे तो म्हणत असतो, प्रेम. तेव्हा काव्या आवासूनच त्याच्याकडे पाहत असते, काय? हो अहो खरंच. तेव्हा आता उडवा उडीची उत्तरं देतो बरं का पार्थ. तो म्हणत असतो, म्हणजे आपल्यामध्ये जी मैत्री आहे, मैत्रीरूपीच्या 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 प्रेमासाठी, असं तो अडखळत अडखळत बोलतो बरं का. तो म्हणतो मैत्रीरूपीच्या प्रेमासाठी जे प्रेम आहे ना त्यासाठी मी वाचवलं. तेव्हा आता काव्या म्हणत असते, हो पण मी कुठं तुम्हाला माझा मित्र म्हणून स्वीकारले, तेच तर प्रॉब्लेम आहे ना. तुम्ही आणखी ह्या आर्किटेक्ट बोक्याला एवढा आर्क देशमुखांच्या आर्किटेक्ट बोक्याने तुमच्यासोबत मैत्री केलेली आहे, पण तुम्ही कुठे आणखी ते मैत्रीचा धागा बांधलाय किंवा मैत्रीरूपी प्रेम तुम्ही स्वीकारले नाही ना स्वीकारलं. तेव्हा काव्या म्हणत असते, अच्छा म्हणजे मी तुमच्यासोबत मैत्री करावी, तर मग ठीक आहे, ही काव्या देशमुख आता तुमच्यासोबत मैत्री करायला ठीक तयार आहे. असं म्हणून जो पुस्तकामध्ये जो फ्रेंडशिपचा फ्रेंडशिप बँड सांभाळून ठेवला होता तो ती काढते आणि तो फ्रेंडशिप बँड काढल्यानंतर लगेचच आता पार्थसुद्धा एवढ्या क्यूट आणि छान आनंदामध्येच तिच्यासमोर हात करतो आणि म्हणत असतो, बांधा बांधा मला हा फ्रेंडशिप बँड तुम्ही बांधा, असं म्हणून लगेच आता काव्या जी आहे ना ती त्याच्या हातावरती इथे फ्रेंडशिप बँड बांधत असते. तर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे पार्थ जो आहे ना तो अगदीच तिच्याकडे पाहत असतो आणि ते गाणं सुरू झालेलं असतं बरं का, साथ दे तू मला अलगत वाऱ्यावर उडती, ह्या गाण्याचे बोल इथे सुरू झालेले असतात आणि बराच वेळ इथे हे गाणं चालू असतं. तो फक्त आणि फक्त इकडे काव्याकडे पाहत असतो. काव्या मस्त त्याला फ्रेंडशिप बँड बांधत असते आणि बँड बांधल्यानंतर पार्थ आता लगेच हात जो आहे ना तो स्वतःच्या जवळ पकडतो आणि त्यानंतर तिच्याकडे पाहतच असतो. आता काव्या लगेचच त्याचा हात हातामध्ये घेते आणि पुन्हा तो जो हात आहे ना तो सेकंडच्या रूपामध्ये ते दोघं एकमेकांच्या समोर घेतात. खरं तर पार्थ हा अगदीच तिचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो. तेव्हा काव्या विचार करत असते, काय चाललंय देशमुखांचं, हात का सोडत नाही हा, असं म्हणून ती त्याच्याकडे अवघड लागत पाहते. पण पार्थची नजर मात्र फक्त आणि फक्त त्या काव्याच्या चेहऱ्याकडेच असते बरं का. तो काही अजिबात तिच्या त्या चेहऱ्यावरून नजर काही हटवत नाही. इकडे काव्या अवघडल्यासारखी होते आणि त्यानंतर मात्र ती हळूच हात काढून घेते. तेव्हा लगेच आता पार्थ दुसरा हातसुद्धा तिच्या समोर नेतो आणि दोन्ही हातामध्ये तिचा हात पकडतो आणि तेव्हा दोन्ही हातामध्ये हात पकडल्यानंतर आता खरं पाहायला गेलं ना तर जो काही पार्थ आहे ना तो तिचा हात सोयीचा करतो आणि तिच्याकडे पाहतो. तिथेच त्यांनी थांबवले बरं का. आता इकडे जीवाचं घेतलेलं आहे. आता जीवा काय म्हणतो की काय काय म्हणताय काय तुम्ही, अहो भास्कर काका प्लीज प्लीज तुम्ही माझं ऐकून तरी घ्या ना. पार्थ दादा इथे त्याचं लग्न झालेलं असताना इथे शनयाशी लग्न कसं करू शकतो, ते शक्य नाही आहे, ते कसं होणार आहे शक्य नाही शक्य ते. आणि तेव्हा लगेच आता भास्कर म्हणत असतो, आता तुला कुठलंच करायचं नाही आहे बाबा, हे बघ आता मी तुला सांगतोय, तू आता आनंद निवास वाचवायचा असेल तर इकडे पार्थचं लग्न शनयाबरोबर लावायला त्याला कन्व्हिन्स कर, नाही ते केलंस तर मग कसं शक्य होणार आहे. ह्या सगळ्या जर गोष्टी तू इथे अगदीच कॅज्यु एकदमच कॅज्युअली घेत आहेस तर मग कसं होणार आहे हे, हे नाही होऊ शकत ना. हे बघ तुला आणखी एक ऑफर देऊ का मी, असं म्हटल्यानंतर कोणती ऑफर, कसली ऑफर, तू ना तुझ्या बायकोला पाच मिनिटासाठी माझ्या इन्व्हेस्टरकडे पाठव, असं म्हटल्याबरोबर आता लगेच जीवा खूप भडकतो. जीवा एवढा भडकलेला असतो की तो त्याला पकडतो आणि म्हणत असतो, भास्कर तुझ्या तर, असं म्हटल्याबरोबर त्याची कॉलर पकडतो प्रेक्षकांनो आणि प्रेक्षकांनो कॉलर पकडल्याबरोबर हे असं खाली जमिनीवर पाडतो. भास्करला एवढा राग, म्हणजे जीवाला एवढा भास्करचा राग आलेला असतो ना प्रेक्षकांनो, काही विचारू नका. आता इकडे यांची दोघांची एवढी मारामारी सुरू असते. भास्कर नाही जीवाला मारत सोडा, पण ह्या जीवाने त्याला उलटा सुलटा त्याचबरोबर टेबलवर काय झोपवलाय, त्याचबरोबर एवढा मार मार मारलाय त्याला. तिथले असलेले जे काही वेटर इतर लोक जीवाला सगळे काही अडवण्याचा प्रयत्न करत होते, पण इकडे मात्र अजिबात जीवा थांब थांबायचं नाव घेत नव्हता. आता एवढं मारल्यानंतर आता हात करतो आणि तो म्हणत असतो, झाले का पाच मिनिटं, कळलं तुला, असं म्हणून त्याला तो सोडून देतो बरं का. तर आता इकडे भास्करला सोडल्यानंतर भास्करसुद्धा जीवा जीवा करून ओरडत असतो आणि जीवा जीवा करून ओरडल्यानंतर आता तिथून जीवा तर निघून गेलेला असतो प्रेक्षकांनो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे भास्करची चांगली कुत्र्यासारखी धुलाई आपल्या इथे जीवाने केलेली असते, फायनली केलेली असते. आता इकडे आपण पाहतो की आता काव्या जी आहे ना नंदिनीच्या खोलीमध्ये आलेली असते आणि ती सुरुवातीला ना दरवाजा नॉक करते आणि म्हणत असते, येऊ का ताई? अगं विचारतेस काय, ये ना ये बस, असं म्हणून नंदिनीच्या बाजूला जाऊन ती बसते. आता दोघीजणी तिथे बसलेल्या असतात तेव्हा काव्या म्हणते, काय हे कसं तुटलं? आणि तेव्हा नंदिनी म्हणते, हो ते तुटलं, पण कसं, कोणी तोडलं? मीच, माझ्याकडूनच तुटलं. काय तुझ्याकडून तुटलं? कसं काय तुटलं? तुला एवढा राग कधीपासून यायला लागला ताई की तू अशा वस्तूंवर तुझा राग काढून काढायला लागलेली आहे? माझी नंदिनी ताई तर अशी कधीच नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, काय करणार काव्या, मी सुद्धा माणूस आहे ना गं, असं म्हणून रडायला लागते. अगं हो ताई, पण काय झालंय? अगं हे आनंद निवास आहे ना? हो, ते जीवाने बनवलं होतं टेन्थ ॲनिव्हर्सरीला आनंद निवासचं मॉडेल. मग तू एवढं सगळं तोडलंयस, पण का? आणि तेव्हा लगेच आता इथे नंदिनी तो झालेला सगळा प्रकार काही ते काव्याला सांगत असते. ती म्हणत असते, हे बघ, जीवाने हे मॉडेल बनवलं होतं आणि ते मला टेन्थ ॲनिव्हर्सरीला हे गिफ्ट म्हणून सुद्धा घेऊन आले. पण तुला एक गोष्ट सांगू का काव्या, आता जीवाने एक नवीन काहीतरी करायचं ठरवलं होतं. लो कॉस्ट हाऊसिंगचं काम करायला त्यांनी सुरुवात केली होती आणि त्यासाठी जागा शोधत होते आणि भास्कर काकांशी मिळून त्यांनी आपल्या आनंद निवासची जागा निवडली आणि त्यावरती ॲग्रीमेंटचे पेपर जे आहे ते साईनसुद्धा केले आणि टेन्थ ॲनिव्हर्सरीलाच ते लोक इथे आले. तेव्हा आता काव्या काय म्हणते ऐका, ती म्हणते, हा जीवा पण ना अति उत्साहाच्या भरामध्ये कधी काय करेल ना काहीच सांगता येत नाही. असं बोलल्याबरोबर आता नंदिनी एका पॉईंटला शांत बसलेली असते बरं का, पण ती सांगत असते की तुम्हाला मी फार फार तर पंधरा दिवसाची मुदत देऊ शकतो. तेव्हा ती म्हणते, बघ आता पंधरा दिवसात मी काय करणार आहे. पण काव्याच्या बोलण्याकडे थोडीशी ती कुतूहलाने पाहते. तेव्हा काव्या म्हणत नंदिनी म्हणते, काय गं अशी का म्हणतेस तू? तेव्हा आता काव्या थोडीशी गोंधळते, कारण ती बोललेलीच त्या टोनमध्ये असते की जीवाला एखादी व्यक्ती एवढी ओळखते असं तिला वाटलेलं असतं. तेव्हा आता काव्या फिरा फिरवाफिरीची उत्तरं देते, म्हणत असते, अगं म्हणजे त्याचं काय आहे ना, मी आत्तापर्यंत जन्मेजयाला एवढं ओळखते ना, म्हणजे आता इथे एक दोन महिने झाले ना, त्यामुळे ते कधी काय करतात करू शकतात ह्या गोष्टीचा थोडाफार अंदाज आलाय ना, म्हणून मी बस बोलली एवढंच. आणि तेव्हा उडवा उडीची उत्तर दिल्यानंतर इकडे आता नंदिनी म्हणत असते, त्याचमुळे मला काही सुचत नाही आहे बघ काव्या, काय करू काय नाही ह्या गोष्टी मला कळतच नाही आहेत. तेव्हा आता इकडे लगेचच न काव्या म्हणत असते, पण ताई तू हे सगळं काही इथे विक्रम काकाला आणि मानिनी काकूला सांगितलंस का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही ना, कुठल्या तोंडाने मी त्यांना सांगायला जाणार आहे, नाही सांगू शकत मी त्यांना. आणि त्याचबरोबर हे पारचं प्रकरण एवढं झालं की नाही सांगता आलं मला. हे बघ तू आई आणि विक्रम काका आणि मानिनी काकूंना सगळं सांगून टाक. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही गं, हे बघ खूप दिवसांनी इथे जीवांच्या चेहऱ्यावर मी आनंद पाहिला होता, म्हणजे खूप दिवसांनी मी ते काहीतरी करतायत, काहीतरी झटतायत, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. आणि तुला सांगू का, जेव्हापासून ही गोष्ट घडली ना तेव्हापासून धडनी त्यांनी दोन घाससुद्धा खाल्लेले नाही आहेत गं. आणि मला त्यांच्या चेहऱ्यावर पूर्णपणे गिल्ट दिसतंय, त्यांच्याकडून हे सगळं अनावधानाने झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तुला सांगू, भास्कर काकांनी त्यांना मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ओढले आणि ह्यांनी फसवलेलं आहे. आणि त्यामुळे जर मी आत्ता ही गोष्ट घरामध्ये सांगायला गेले ना तर आई आणि त्याचबरोबर बाबा जीवावर ओरडतील आणि ते पुन्हा आणखी जास्तच खचून जातील गं. मला ह्या सगळ्या गोष्टी व्हायला अशा नको आहेत म्हणून मी नाही सांगितलं. आता तेव्हा काव्या मनामध्ये विचार करत असते, ताईच्यासोबत एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा ताई फक्त आणि फक्त इथे जीवाचाच विचार करत आहे. त्याचबरोबर इथे आनंद निवास तिचा जीव की प्राण, आणि त्याच आनंद निवासच्या बाबतीत एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात ना, आणि तरीसुद्धा ताईला जीवाची किती काळजी आहे असा काव्याने मनामध्ये विचार केलेला असतो. तेव्हा नंदिनी म्हणत असते, पण काव्या आता पंधरा दिवसामध्ये मी काय करणार आहे काय नाही ह्या गोष्टी मला खरंच खूपच जास्त टेन्शन देणाऱ्या आहेत, मला कळत नाही मी काय करू आणि काय नाही ते. असं म्हटल्यानंतर आता काव्या म्हणत असते, ताई नको काळजी करूस, सगळं काही ठीक होईल, तू अजिबात घाबरू नकोस आणि त्याचबरोबर तुला काळजी करण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे. तेव्हा आपण पाहतो ह्या दोघींच्या गप्पा सुरू असतात, तेवढ्यातच मानिनी तिथे येते. आता मानिनी तिथे आल्यानंतर मानिनी म्हणत असते, काय गं काव्या तू इथे बसलेली आहेस, मी तर किती ठिकाणी तुला शोधले. अहो काही नाही, या ना या, अ, काही नाही, मला ना काव्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते, काय झालंय आई, सगळं काही ठीक आहे ना, आणि काव्याशी तुम्हाला काय आणि कुठल्या विषयावर बोलायचं आहे? काही नाही गं, थोडंसं बोलायचं होतं. काही नाही, नको घाबरूस, तुझ्या बहिणीला काही मी धारेवर धरणार नाही आहे आणि तुझ्या बहिणीला मी आत्ता थोड्या वेळासाठी घेऊन गेले तर चालेल ना, नको काळजी करूस. असं म्हणून आता लगेचच नंदिनी म्हणत असते, नाही आई काही नाही, चालेल ना, ठीक आहे, जा तुम्ही बोला, घेऊन जा काव्याला. आता आपण पाहतो की मानिनी काव्याला घेऊन गेलेली असते, तर इकडे पुन्हा वसू जी आहे ना पुन्हा इथे ती खेळ घेऊन बसलेली असते बुद्धिबळाचा. तेवढ्यातच आता तिथे रम्या येते आणि रम्या आल्यानंतर इथे ती म्हणत असते, काय गं आई काय चाललंय हे तुझं, पुन्हा तू एकटीच हा खेळ खेळत बसलेली आहेस, तुझं नेहमीच चाललेलं आहे, एकटीच खेळ खेळतेस, एकटीच डावपेच करतेस आणि त्यानंतर एकटीचाच राजा आणि एकटीचाच वजीर आणि एकटीचीच राणी, तुझं काय चाललंय मला कळतच नाही अगं. तेव्हाच आता इकडे वसू म्हणत असते, तू बघच गं आता असा डाव टाकलाय ना की जो वजीर आहे ना वजीर तो पूर्ण कोलमोडून पडणार आहे. आता बघ राजाचा वजीराला कॉलच येणार आहे, पण काय काय केलं तरी काय आहेस तू, तू नको गं काळजी करू. आता मी पुन्हा एक डाव टाकलेला आहे. आता जो काही जीवा आहे ना जीवा जीवा पुन्हा आणखी इकडे भास्करकडे गेला होता. काय तो पुन्हा भास्करकडे गेला होता ते खरंय, पण तिथे काय झालंय? अगं तिथे काय झालंय, जे व्हायचं होतं तेच झालंय. आणि मी असं भास्करला काहीतरी बोलायला लावलं होतं ना आणि तो बोलला आणि इकडे मात्र जीवाने भास्करवर हात उचलला. आता जीवाने भास्करवर हात उचलला एवढं खरंय, पण आता त्याचे चटके त्याचे झटके कोणाला बसणार आहे तुला माहिती आहे? नंदिनीला. आता बघ लगेचच वजिराला कसा फोन येतोय. वजिराला फोन आल्याबरोबर जी पंधरा दिवसाची मुदत आहे ना ती कशी कमी कालावधीवर येते ते बघायचंय मला. तेव्हाच आता रम्या हसायला लागलेली असते.
रम्या हसायला लागलेली असताना ती म्हणत असते, आई काय म्हणतेस तू, हे अगदी खरं आहे? हो तू बघच, जस्ट वेट अँड वॉच. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता लगेच भास्कर काकांनी नंदिनीला कॉलच केलेला असतो. भास्कर जीवाचा मार खाऊन पूर्ण लाल झालेला आहे बरं का. आता इकडे नंदिनी म्हणत असते हॅलो, तेव्हा भास्कर म्हणतो नंदिनी नंदिनी हे तुझ्यासाठी अजिबात चांगलं नाही आहे, जीवा आत्ता माझ्याकडे आला होता. तेव्हा नंदिनी म्हणते बोला ना भास्कर काका, काय झालेलं आहे, काय झालं म्हणून काय विचारतेस, ह्या सगळ्या गोष्टीची झळ आता तुला बसणार आहे, तू आता इथे गोत्यात येणार आहेस. तेव्हा नंदिनी म्हणते हो पण काय झाले ते तरी सांगा, काय झाले म्हणून विचारतेस. त्या जीवाने त्या जीवाने मला इथे माझ्यावर हात उचललाय, मला खूप मारलंय आणि तरीसुद्धा मी तुला फोन करून हे सांगत आहे. हे बघ नंदिनी, आता जी मी तुला पंधरा दिवसाची इथे मुदत दिलेली होती आनंद निवास वाचवण्यासाठी, ती मुदत आता मी कमी करतोय आणि फक्त आणि फक्त तुला आता मी सात दिवसाची मुदत देतोय. हे सगळं तुझ्या त्या नवऱ्यामुळे झालेलं आहे. तो माझ्याकडे आला होता. अगं आलाच होता तर इथे मला शांततेत सांगायचं ना, मला म्हणायचं भास्कर काका प्लीज मला मदत करा, हे करा ते करा, पण नाही, त्याने माझ्यावर हात उचलला, हात नंदिनी. आता हे चांगलं नाही केलेलं ते जीवाने, त्याने केलंय ग, त्याने मला मारलंय ग, ठीक आहे त्याने मारू दे, पण ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास आता तुला होणार आहे, समजलं? आता आनंद निवाससाठी फक्त मी तुला सात दिवसाची मुदत देत आहे असं आता इकडे ती बोलते. तेव्हा नंदिनी म्हणत असते भास्कर काका प्लीज ऐका ना भास्कर काका. आणि तेव्हा ते म्हणतात नाही ऐकणार, कारण तू माझ्यासमोर गयावया केलीस, तू माझ्यासमोर हात जोडलेस म्हणून मी कमीत कमी तुला पंधरा दिवसाची मुदत दिली होती, पण आज तुझाच नवरा ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत ठरलेला आहे. तुझ्या नवऱ्याने माझ्यावर हात उचलला आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता नंदिनी इकडे खूप रडत असते, भास्कर तिकडून बोलत असतो, पण नंदिनीला मात्र खूप जास्त अश्रू अनावर होतात. ती म्हणत असते प्लीज भास्कर काका मी काय म्हणते ते ऐकून तरी घ्या, जीवाच्या वतीने मी तुमच्याकडं पुन्हा एकदा माफी मागते, त्याच्या वतीनं मला माफ करा. पण भास्करला तर खूपच माज असतो ना, तो कुठला माफ करणार आहे. तो म्हणतो नाही नंदिनी, आता बघ तुला काय करायचंय ते तू तुझं ठरव, असं म्हणून आता नंदिनी सरते शेवटी फोन ठेवते. आता फोन ठेवल्यानंतर ती पुन्हा रडायला लागलेली असते. तिला तर कळत सुद्धा नाही आता काय करावं, कारण पंधरा दिवसात तरी काहीतरी करू शकलेली नंदिनी आता मात्र एकदमच तिची जी मुदत ना ती कमी झालेली असते आणि त्यामुळेच नंदिनी अक्षरशः हातबल होऊनच रडायला लागलेली असते. तेव्हाच आता जीवा येत असतो. जीवा तिथे आल्याबरोबर इकडे आता नंदिनी जीवासमोर उभी असते आणि जीवा म्हणतो काय झाले नंदिनी? पण नंदिनी म्हणत असते काय व्हायचं बाकी आहे जीवा, काय व्हायचं बाकी आहे, तुम्ही पुन्हा आणखी ती चूक केलेली आहे, का केलं तुम्ही असं, का गेला होतात भास्कर काकांकडे, तुम्ही सावरायला गेला होतात तर पुन्हा आणखी वाढवून ठेवलं आहे. तुम्हाला म्हटलं होतं की असं काही करू नका ज्यामुळे आणखी केस ही किंवा हे जे काही पंधरा दिवस आहे ते खूप जास्त कॉम्प्लिकेटेड होतील आणि सेम तसंच झालेलं आहे. भास्कर काकांचा फोन आला होता जीवा, तेव्हाच जीवा म्हणत असतो काय भास्कर काकांचा फोन आला होता? हो जीवा, भास्कर काकांचा फोन आला होता आणि भास्कर काकांनी इथे काय केलेलं आहे तुम्हाला माहिती नाहीये का?
केलेलं आहे ते तरी सांग. असं बोलल्यानंतर आता ती म्हणत असते, भास्कर काकांनी जी पंधरा दिवसाची मुदत दिली होती ना, ती पंधरा दिवसांची मुदत तुमच्या अशा वागण्यामुळे आता ती सात दिवसावर आणून ठेवलेली आहे. काय करणार आहे मी जीवा आता, सांगा ना तुम्ही. असं म्हणून नंदिनी डोक्याला हात लावूनच रडत असते. आता मात्र तिला खूप जास्त वाईट वाटत असतं, पण इकडे जीवा आता नाही सांगू शकत, कारण जो भास्कर आहे तो काय बोलला होता आणि कुठल्या गोष्टीमुळे जीवाने ती त्याच्यावरती हात उचलला होता ह्या गोष्टी आता तो तिला सांगू शकत नव्हता. फक्त ह्या वेळेला एवढंच महत्त्वाचं होतं की हा आनंद निवास कसा वाचेल म्हणून. तर आपण पाहतो की आता काव्याला जी मानिनी आहे ती गेस्ट रूममध्ये घेऊन गेलेली असते. काव्या विचार करत असते, काय चाललंय मानिनी काकूंचं मला कळत नाही. आत्ता मला त्यांनी इथे घेऊन आलेले आहे, त्यांच्या डोळ्यामध्ये मला एक वेगळंच काहीतरी जाणवत आहे. मी जेव्हा गेस्ट रूममध्ये येत होते तेव्हासुद्धा त्यांनी मला पारच्या बाजूला थांबायला सांगितलं, बसायला सांगितलं आणि आत्तासुद्धा त्यांनी मला इकडे आणलेलं आहे. नेमकं त्यांच्या मनामध्ये काय चाललंय ना काहीच कळत नाही. तेवढ्यातच मानिनी आता आलेली असते. मानिनीच्या हातामध्ये खरं तर एक लेप असतो आणि एक बाऊल असतो, त्या बाऊलमध्ये बनवलेला लेप असतो. तेव्हा इकडे मानिनी म्हणत असते, बस काव्या इथे बस, असं म्हणून तिला ती बेडवरती बसवत असते. आता तिचा हात हातामध्ये घेते आणि हात हातामध्ये घेतल्यानंतर इकडे ती म्हणत असते, काय झालंय काकू? तेव्हा आता मानिनी म्हणत असते, काही नाही, हे बघ तुझ्या हाताला खूप जखम झाली ना, म्हणून हा लेप बनवून आणलाय काव्या. तेव्हाच आता काव्या म्हणत असते, त्याची काही गरज नाहीये, मी सकाळीच औषध लावले. हो, पण ती जखम अजूनसुद्धा चुरचुरत असेल, त्रास होत असेल. तुला एक गोष्ट सांगू का? हे बघ जखम झाली. तेव्हा इकडे काव्या म्हणते, हो जखम झाली, पण जखम देणाऱ्यांनीच जर त्यावर मलम लावला तर ते काय उपयोगाचं, असू द्या. आणि काव्याला अशा जखमा सहन करायची सवय आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ज्या जखमा खोलवर जातात ना त्या अशा मलमाने बऱ्या होत नाहीत, त्यांना वेळ द्यावाच लागतो. तेव्हा मानिनी म्हणते, हो माहिती मला, प्रत्येक जखमावरचं औषध हे वेळच असतं, पण तरीसुद्धा असू दे. तुला एक गोष्ट सांगू का? एकदा मला असंच तेल उडवलं होतं माझ्या हातावर, तेव्हा माझ्या सासूबाईंनी हा मलम किंवा हा लेप मला बनवून लावला होता. तुला सांगू हा लेप कशाचा आहे? इथे हा लेप ना कोरफडीचा आहे आणि त्यामध्ये कोरफडीचा गर आणि त्यावर हळद दोन्ही मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याचा आहे हा गर. हा गर लावला तर थोडंसं तुला बरं वाटेल, शांत वाटेल. तेव्हा काव्या म्हणत असते, नाही मानिनी काकू नकोय, मला नकोय प्लीज. पण मानिनी अजिबात ऐकत नाही आणि त्यानंतर तिचा हात हातामध्ये घेते आणि त्यावर ती तो लेप लावत असते. तेव्हा काव्या म्हणते, पण फक्त तुम्ही जेच तुमच्या सासूने केलं होतं ते तुम्ही माझ्यासोबत करताय का? तुम्ही प्रथा पुढे नेताय का? असं म्हटल्यानंतर मानिनी म्हणत असते, हे बघ काव्या, मी काय करते हे मला माहिती नाही आहे, पण आत्ता तुझी जखम बरी होणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी ह्या तुझ्या ओल्या जखमेवर हा मलम लावण्याचं काम करत आहे. मला माहिती आहे प्रत्येक जखमेवरचं औषध हे वेळच असतं आणि हेही माहिती आहे मला की ही जखम तुला फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालेली आहे आणि ज्या व्यक्तीकडून जखम झाली तेच व्यक्ती जर मलम लावत असेल तर लावून घ्यावा काव्या. असं म्हटल्यानंतर आता काव्या मानिनीकडे पाहतच असते. तर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे हो का गं काव्या, हे बघ जळता निखारा आणि तेलाचा चटका ह्या दोन्हींची तुलना नाही होऊ शकत. तेव्हा काव्या म्हणते, ठरवलं तर सगळ्या गोष्टींची तुलना होऊ शकते मानिनी काकू, तुम्ही तुलना केलीत म्हणूनच आत्ता इथे आलेला आहात, बरोबर ना? असं म्हणता क्षणी आता इकडे मात्र जी मानिनी आहे ती काव्याकडे फक्त पाहतच असते. तिला तर काय बोलावं काय उत्तर द्यावं ह्या गोष्टी अजिबात इथे काहीच कळत नसतात. ती शांतच बसलेली असते आणि फक्त काव्याचं बोलणंच ऐकून घेत असते, कारण काव्याने बरोबर डाव टाकलेला असतो आणि बरोबर मानिनीला त्याचा प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागणार असतं. तर आता प्रेक्षकांना वळूयात उद्याच्या भागाकडे. उद्याचा भाग तर काय कमाल झालेला आहे म्हणून सांगू तुम्हाला. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे आता काव्या म्हणत असते, ते काय आहे ना काकू, तुम्ही आत्ता माझ्यासोबत जे चांगलं वागताय ना ते तुमच्या मुलाच्या बायकोशी, काव्या देशमुखशी नाही. अगदी बरोबर बोलली ना मी? हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आता मानिनीला थोडासा धक्काच बसतो, कारण काव्या बरोबर बोललेली असते. ती म्हणते, हो काकू मी अगदी बरोबर बोलत आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. दुसऱ्या बाजूला जीवा जो आहे तो एका चेअरवर बसलेला असतो आणि तेव्हा नंदिनी त्याच्याकडे येते आणि त्याला म्हणत असते, माहिती जीवा, हे सगळं तुम्ही का आणि कशासाठी केले? तर फक्त आणि फक्त इथे माझ्या काळजीपोटी आणि हे सावरण्यासाठी निस्तरण्यासाठी केले. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का जीवा, आता ह्या पंधरा दिवसाचे फक्त सात दिवस झालेले आहेत. आता ह्या सात दिवसामध्ये मी कसं आणि कशा पद्धतीने निस्तारणार आहे ह्या गोष्टी तर मला इथे अजिबात समजत नाही आहेत. जीवा बोला ना, मी काय करणार आहे? असंच आता इकडे नंदिनी बोलत असते. तेव्हा दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आता इकडे काव्या मानिनीला म्हणत असते, मानिनी काकू तुम्हाला एक गोष्ट विचारू का मी? तुम्हाला त्या मुलाच्या तोंडून सगळं सत्य ऐकायचं होतं ना की आमचं आणखीसुद्धा अफेअर सुरू आहे का नाही म्हणून? तर मी सांगते, तुमची ऐकण्याची तयारी आहे का? असं बोलल्यानंतर आता मानिनी मात्र काव्याकडे पाहतच असते. तिला तर समजतच नसतं की खरंचच आता ही असं काही बोलणार आहे का म्हणून, आणि जर ही असं काही बोलणार असेल तर मग काय बोलणार आहे आणि काय सांगणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलायला सुरुवात करत असते. तर मानिनी अगदीच अवाक होऊन तिच्याकडे पाहत असते. तर आता प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, काव्या डिरेक्टली इथे जीवाचं नाव घेईल का? आणि काव्या डिरेक्टली इथे जीवाचं नाव घेतलं तर मग काय होऊ शकतं, बरोबर की नाही? तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भाग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. उद्याचा भागसुद्धा तेवढाच इंटरेस्टिंग असणार आहे, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा lagnanantar hoilach prem मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.